नात्यातील तरुणीनं लग्नास नकार दिल्याने नैराश्यात गेलेल्या तरुणानं शहरातील एका लॉजमध्ये आत्महत्या केल्याची घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली आहे. हरीश भास्कर बंडी, वय 29, राहणार वल्लभनगर, सोलापूर असं मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी मुलीसह आई वडिलांवर कारवाई होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा घेतला आहे. या घटनेची सिव्हिल पोलीस चौकात नोंद झाली आहे. नात्यातीलच मुलीसोबत मागील 6 वर्षांपासून मुलाचे प्रेम संबंध होते. लग्नाची मागणी घालण्यासाठी आम्ही मुलीच्या घरी 2 वेळा बोलणीही करायला गेलो होतो, पण मुलीच्या आई वडिलांनी पत्रिका न जुळाल्याचं कारण सांगून लग्नास नकार दिला होता. यामुळे मुलगा हरीश बंडी हा मानसिक नैराश्यात गेला. त्याला आम्ही समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण अखेर मुलाने आत्महत्या केल्याचं मुलाच्या आईनं सांगितले. मुलीने लग्नास नकार दिल्याने मुलाने अखेर गळफास घेत आत्महत्या केली आहे. मुलीच्या आई वडिलांनी पत्रिका जुळत नाही म्हणून लग्न करण्यास नकार दिला होता. यावर मुलाच्या आईनं ती नाही तर दुसरी बघू असे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण मुलाने मुलीस समोर बसून एकदा विचारण्याची विनवणीही केली होती, पण मुलीच्या आई वडिलांनी ही मागणी मान्य केली नाही. मुलीचा मोबाईल बंद ठेवला. मुलीने मुलासोबत बोलणं बंद केल्याने मुलगा डिप्रेशनमध्ये जात लॉजवर आत्महत्या केल्याचा आरोप मुलाच्या आईनं केला आहे.
वंदना प्रभाकर बंडी. मी माझा मुलगा, जाऊचा मुलगा, 2 नंबर जाऊचा मुलगा आणि मोठ्या जाऊच्या सून, त्यांचीच बहीण, स्वतः तिनेच माझ्या पोराला आज असं केली. किती त्यांच्या 3दा गेलो आम्ही त्यांच्या घरी मागायला. पोरगं एवढं ते 6 वर्षापासून चाललंय म्हण त्यांचं. बरं जाऊ दे बाबा, आम्हाला 2 महिने झालं कळायला, जाऊ दे म्हणून त्यांनी त्या पोलीसला टॉर्चर केले, तर म्हणजे त्याच्याशी बोलू नको, करू नको म्हणून फोन बंद ठेवलेत. फोन बंद ठेवल्यावर त्याचं डोकं सरकलं आहे. फोन बंद ठेवल्यामुळं त्यांनी आम्हाला सर्व घरात सर्वांना सांगितलं, हे असं मॅटर आहे, आम्ही या लॉजला गेलो, आम्ही त्या लॉजला गेलो, तिच्याबरोबर ती आम्ही नवरा बायकोसारखं राहिलो आम्ही. त्याचं डोकं पूर्ण यूज केली, त्याचे पैसे सर्व यूज केली. हां, आमची मोठी सून तिने पण सत्यानाश केली, त्या पोराला यूज केली आणि दुसऱ्याला परत ही बघायला तिला परत, हां दुसऱ्याला पण बघायला त्यांनी आता त्याला यूज केली. संध्या यादगिरी अलवाल या पोरीनं माझ्या मुलाचा जीव घेतला. आता तिला काय केल्याशिवाय मी राहणार नाही. कोण काय करतं बघते मी. बघते त्यांचं आज लग्न आहे त्यांच्या घरात, त्यांचं आग लावल्याशिवाय राहणार नाही मी.
पहिला त्यांच्यावर असं पोरी परत पुन्हा एकदा असं पोरी करू नये पोरांना, म्हणजे ते काहीतरी उपयोग करावं ते कायद्याने, कायद्याने त्या पुरीला काहीतरी करावं, म्हणजे दुसरी पोरगी परत एकदा त्या पोराशी तसं करणार नाही. हां, एवढं शिकलेला पोरगा, तेवढं शिकलेला पोरगा, त्याचं माइंड तेवढं हे केली तिने. हां,
संध्या अलवालवर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही इथून बॉडी अजिबात घेऊन
घेऊन जाणार नाहीच. काय व्हायचं ते होऊ दे.